श्री स्वामी समर्थ. प्रेक्षक हो, स्वामींचं नाव घेतलं की आपसुकच आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हास्य येतं, कारण स्वामी म्हणजे आप आहेत हे वेगळं सांगायची काही गरज नाही आहे. चला तर मग स्वामींचे काही विचार आहेत ते मी आज तुमच्यापुढे मांडणार आहेत. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जातात. असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात. त्यांना कायम वाटतं की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपाशीर्वाद असावा. अडचणींच्या काळात कितीही संकटे आलीत तरी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा दिला आहे. त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहेत. हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो. अशक्यही शक्य करतील रे स्वामी, अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. स्वामींचे विचार हे तुमचे जीवन बदलून जातील. तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात, ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता. तर स्वामींचे स्वामी समर्थांचे काही विचार आहेत ते तुमचे जीवनच बदलून टाकतील आणि ते विचार काय आहेत ते मी आज तुमच्यापुढे मांडणार आहे. चला तर मग पाहूया स्वामींचे काही मार्मिक विचार. अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटची वाट घे. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी विसरू नका. तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. बाळा, मला तुझी काळजी नाही तर प्रेम आहे, म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यास सदैव तत्पर असतो. फक्त एकदाच हाक मार. लक्षात ठेव, नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही. कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मला सांग, माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे त्यापर्यंत नक्की पोचेल. विवेकबुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे हटू नकोस, ठाम राहा आणि कृतीत आण. जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल. तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग दिसेल. चला मंडळी, जर तुम्हाला हे स्वामींचे विचार आवडले असतील तर श्री स्वामी समर्थ म्हणा आणि माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.